बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमध्ये एका वटवृक्षाच्या वयासंदर्भात वाद पाहायला मिळत असून हा वाद न्यायालयात गेलाय. नागपूर महानगरपालिकेच्या वयोमान निष्कर्ष सूत्रानुसार व पर्यावरणवाद्यांच्या म्हणण्यानुसार या वटवृक्षाचं वय हे 188 वर्षांचं आहे. तर स्थानिकांच्या मते हा वटवृक्ष 1985ला लावलाय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हा वटवृक्ष 1985ला लावलाय, त्यामुळे याचं वय 40 वर्ष आहे. त्यामुळे या वटवृक्षाचं स्थलांतर करावं व e-library चं बांधकाम पूर्ण करावं. मात्र पर्यावरणवादी यांच्या मते हे हेरिटेज वटवृक्ष आहे, याला हात लावायचा नाही. त्यामुळे हा वाद आता कोर्टात गेलाय. tushar kohale आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, या वटवृक्षासंदर्भात दोन्ही गटांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि काय तोडगा यावर निघू शकतो?
निश्चितच दोन्ही गटांमध्ये वयाला घेऊन वाद पाहायला मिळतात. सुरुवातीला मी तुम्हाला हा वटवृक्ष दाखवतो. नागपूरच्या thakkar gram परिसरामध्ये हा वटवृक्ष आहे आणि या वटवृक्षाच्या जागेमुळे कुठेतरी या परिसरात होणारी जी e-library आहे त्याच्या बांधकामाला अडचण येत आहे, त्यामुळे या वटवृक्षाला स्थलांतरित करावं असं स्थानिकांचं म्हणणं आहे. मात्र महानगरपालिकेने या वटवृक्षाचं जे वय काढलेलं आहे, जी शास्त्रशुद्ध पद्धती आहे की झाडाचा जो बुंदा असतो त्याची व्यास बघून त्याचं वय ठरवलं जातं, ते 188 वर्ष निघालं. त्यामुळे या वटवृक्षाला हेरिटेजचा दर्जा देण्यात आलेला आहे. मात्र स्थानिकांचं म्हणणं आहे की आम्ही बालपणी या मैदानावर खेळलेलो आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही स्वतः इथे वृक्ष लावलेला आहे आणि ते जवळपास 1985च्या काळामध्ये लावलेलं आहे. 40 वर्षाच्या वर हे वृक्ष नाही आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आता या वादातून मध्यस्थी नेमकी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुषार, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. पाहत रहा ABP Majha.